काय चालू पोरी हो, काय करायला?
हो चांद चाहूं ना चकोरा ना फलक का टुकड़ा टुकड़ा टुकड़ा, नूर चाहूं ना मैं हूरी ना परीसा, मुखड़ा मुखड़ा मुखड़ा, संग संग चल दे संग संग चख ले, मीठा मीठा हर सुख हर दुखड़ा, उसे ख्वाबों से जगाऊं उसे बाहों में सुलाऊं, सर आंखों पे बिठाऊं उसे हाथों से खिलाऊं ताउमर। दिल ने दस्तरखान बिछाया, हाँ दिल ने दस्तरखान बिछाया, दावते इश्क है। दिल ने दस्तरखान बिछाया, दावते इश्क है। है कबूल तो आजा जाना, दावते इश्क है। है कबूल तो आजा जाना, दावते इश्क है, इश्क है। दिल ने दस्तरखान बिछाया, हाँ दिल ने दस्तरखान बिछाया। बादलों को चुन के बुन के कालीन बनाया है तेरे लिए, तारों को तोड़ करके तश्तरी में सजाया है तेरे लिए।
चांद तारों को क्यों सताया, दिल मिलाया है मेरे लिए. जाऊं जिधर भी खिल खिल उधर ही धूप निकलती है मेरे लिए.
हाय बातें तेरी चाशनी सी मीठी मीठी,
आय हाय बातें ही अदावतें भी मीठी मीठी.
तू आए तो फीकी सी महफिल में मेरी हर लज्जतें लौट आए.
हसरत पे लज्जत जो है तेरी दावत तो बोलो भला कौन आए.
अरे कह दे तू जो सारी देगों को आग दूं दिल की मैं दम भी मैं दे दूं अपना. दिल ने दस्तर।
अरे येळकोट येळकोट.
सदानंदाचा हात.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एका मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारी. झाली पांडुरंगरीन.
टायवरला जीव थोडा.
वाईचा पसरणी घाट आता जवळपास संपत आलेला आहे. हे बघा उंट बघा, आणि हा पॅराशूट पॉइंट आहे. आहेत जे मोठे वाहन आहे ते सावकाश येत आहेत, जे छोटे वाहन आहे ते स्पीडने येत आहेत. सुंदर असं हे दृश्य आहे. सह्याद्री पर्वतरांगामधला हा महत्वाचा घाट आहे. ते तुमच्या लक्षात आलं असेल बघा की आपण जात असताना फक्त आपण जाणारे वाहन पाहतोय, येणारे वाहन आपल्याला दिसतात का? नाही. येणाऱ्या वाहनासाठी वेगळा रस्ता केलेला आहे. तसं का केलं असेल बरं?
कारण एकमेकांना वाहन
येणारे वाहन हे स्पीड मध्ये येऊ शकतात आणि अपघात होऊ शकतो, म्हणून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा वन वे आहे, फक्त जाणारा रस्ता आहे. येणारा दुसऱ्या बाजूने आहे. या सह्याद्रीच्या पर्वतरांगा जर आपण निरखून बघितल्या तर या सह्याद्रीच्या पर्वत रांगामध्ये कड्या आणि कपाऱ्या आहेत, कड्या कपाऱ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते या सह्याद्री पर्वत रांगामध्येच केलं. आणि त्याचं एक महत्वाचं कारण काय आहे, या सह्याद्री पर्वत रांगाची संपूर्ण माहिती छत्रपती शिवरायांना होती. आणि या कड्या कपाऱ्यामधून शत्रूवर हमला केला, हल्ला केला आणि त्यांनी स्वतःचं स्वराज्य असं निर्माण केलेलं आहे. छत्रपतींचे जे काही किल्ले होते, जास्तीत जास्त किल्ले कुठे होते? या सह्याद्रीच्या पर्वत रांगामध्ये होते. घ्या आनंद घ्या. हा बघा इकडं या ठिकाणी एक करुणानं प्रश्न विचारले की पांढरं काय दिसायले? तिथे पांढरे खालचं ते काय आहे? धुकं आहे. काय आहे? धुकं आहे, ते धुकं. आणि या ज्या पर्वतरांगा आहेत, कोणत्या पर्वतरांगा आहेत या? सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि घाटावरचा रस्ता हा वळणा वळणाचा असतो. जड वाहनांना रस्ता चढून जाण्यासाठी कमी ताकद लागावी म्हणून घाटावरचा रस्ता कसा असतो? वळणा वळणाचा असतो. घाटाचा आनंद घ्या, घाटाचं सौंदर्य बघा, निसर्ग सौंदर्य बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर महादेव.
आदिलशाही हादरले. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेले शमशेर बहादर दरबारात हजर होते.
तो किल्ला आहे तो.
आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबा जातीने दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा?
दरी बघा रे.
शिवरायांच्या वाढत्या हालचाली, वाढत्या हालचाली आदिलशाही कशी घाबरली.
शिवाजी महाराज की जय.
बडी साहेबा दरबारी आली, दरबारी आली जी जी जी. शिवाजीचा बिमोड करण्याला, शिवाजीचा बिमोड करण्याला, बिमोड करण्याला बडी साहेबाने बेत खलेला. सरदारांना खडा सवाल केला, सरदारांना खडा सवाल केला. कोण आणतो पकडून शिवाजीला, कोण आणतो पकडून शिवाजीला, मिळेल इनाम बक्षिस त्याला, बक्षिस त्याला जी जी जी. बडी साहेबा त्यांनी दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली, दरबारात शांतता पसरली, सर्व सरदार गुपचूप बसली, सर्व सरदार गुपचूप बसली, एकामेकाकडे बघू लागली. घाम पुसून बेजार झाली, बेजार झाली जिरहाजी.
बेजार झाली जिरहाजी, बेजार झाली जिरहाजी.
धिप्पड देहाचा अफजल खान, धिप्पड देहाचा अफजल खानन, सरदारी मुजरा करून, सरदारी मुजरा करून, बडी साहेबास बोले गरजून, बडी साहेबास बोले गरजून, शिवाजीस आणतो मी पकडून, आणतो मी पकडून जी जी जी. बडी साहेबा कोण होती म्हणाल तर विजापूरच्या अली आदिलशहाची मानलेली गुरु आई होती, सख्खी आई नव्हती. विजापूरच्या दरबाराचा कारभार बघणारी बडी साहेबा होती. दरबारात शांतता पसरली.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई.
तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि बदलांचे झाले, दीनांना प्रेरित केले, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची अर्थ विराट.
या तळ्याला ऐतिहासिक असं महत्व आहे. आणि आताच या दोघींनी जी आपल्याला कविता सादर केली, ती कविता जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकली असेल तर त्या कवितेच्या माध्यमातून या तळ्याचं सगळं महत्व त्या कवितेमध्ये आलेलं आहे. म्हणजे सगळ्या मानवासाठी नवीन शक्ती देणारं पाणी. आता असं का म्हटलं असेल बरं, नवीन शक्ती देणारं पाणी? काय कारण असेल? काहीतरी कारण असेल ना. या ठिकाणी अगोदर जे दीनदलित आहेत त्या दीनदलित लोकांना हे पाणी पिण्यासाठी बंदी होती आणि प्यायला बंदी होती, पाण्याला हात लावायला सुद्धा बंदी होती. परंतु इतर जे प्राणी होते, मानव प्राणी सोडून इतर प्राण्यांना या ठिकाणी पाण्यामध्ये यायला किंवा त्या ठिकाणी आंघोळ करायला किंवा त्या ठिकाणी येऊन स्पर्श करायला त्या ठिकाणी परवानगी होती. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रश्न पडला किंवा इतर सगळे प्राणी या ठिकाणी येऊन पाण्याला हात लावू शकतात, आहे की नाही, ते पाणी घेऊ शकतात, मग विशिष्ट जातीतले किंवा दीनदलित लोकांनाच का नाही? मग त्यांनी काय केलं की एक संघर्ष सुरू केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी की हे पाणी हे नैसर्गिक आहे, निसर्गावर सगळ्यांची काय असते, सत्ता असते, निसर्गावर सगळ्यांचा हक्क असतो. हवा, पाणी, जमीन, सूर्य ही काय आहे, सगळी नैसर्गिक संपत्ती आहे. आणि या नैसर्गिक संपत्तीवर सर्व पृथ्वीवर राहणारे सर्व सजीव सगळ्यांचा सारखाच हक्क असतो. मग हे पाणी मानवासाठी वेगवेगळं का, काही मानवांना आहे आणि काहीला का नाही, असा त्यांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आणि त्यांनी संघर्ष सुरू केला. आणि त्यांनी काय केलं या ठिकाणी, मग एक क्रांती सुरू केली, चळवळ सुरू केली की हे पाणी आम्हाला प्राशन करायचंय, आम्हाला प्यायला पाहिजे. आणि मग त्यांनी काय केलं, या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर 20 मार्च 1927 रोजी त्यांनी या ठिकाणी सत्याग्रह केला. काय केला?
सत्याग्रह.
सत्याग्रह केला की हे पाणी सर्वांसाठी खुलं पाहिजे म्हणून. आणि तो सत्याग्रह त्यांनी काय केला, यशस्वी करून दाखवला. आणि हा सत्याग्रह जेव्हा त्यांनी केला तेव्हा त्यांनी आपलं एक भाषण सुद्धा या ठिकाणी, आपलं मत सुद्धा या ठिकाणी मांडलं होतं. त्यांनी असं मत मांडलं होतं की या ठिकाणी येऊन फक्त पाणी प्राशन करणं किंवा ओंजळीमध्ये पाणी घेणं हा माझा एवढा संकुचित अर्थ नाही, तर याचा अर्थ काय आहे की हे पाणी सगळ्यासाठी खुलं पाहिजे, सर्व मानव प्राण्यासाठी हे पाणी काय पाहिजे, खुलं पाहिजे. ही नैसर्गिक संपत्ती आहे आणि सर्वांना याच्यावर काय आहे, समान हक्क आहे. त्या ठिकाणी पण लिहिले बघा, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. म्हणजे जे काय आपले मूलभूत हक्क आहेत त्या हक्कासाठीचा हा संघर्ष आहे, हा सत्याग्रह आहे, असं त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. म्हणजे तर आम्हाला काय पाहिजे, आम्हाला पूर्ण मानवजातीमध्ये काय पाहिजे, मूलभूत हक्क किंवा समानता पाहिजे, हा त्याच्यातून त्यांनी संदेश दिला होता. असं हे ऐतिहासिक असं हे महाडचं चवदार तळं आहे.
माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग. भीमनावाच इवल रोप दारी लाविन ग, भीमनावाच इवल रोप दारी लाविन ग. त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग.
आवरलं का बरं?